मंडळी नमस्कार. जसं की सर्वांना माहिती आहे, लाडकी बहीण योजना जी आहे ती चालू झालेली आहे आणि त्याचा तुफान जे आहे ती चर्चा सध्या जे आहे ते महाराष्ट्रामध्ये होत आहे. मंडळी, पहिले दोन हप्ते हे महिलांचे जमा झालेले आहेत, मात्र त्या पहिल्या दोन हप्त्याचे काही महिलांचे अनेक पैसे हे आलेले नाहीत. ते कशा प्रकारे येतील हेही जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितले आहे. मात्र आता वेळ आली आहे की तिसरा हप्ता यायची. बऱ्याचशा महिलांची वाट आता तिसऱ्या हप्त्याकडे लागलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते चौदा सप्टेंबरला जे आहे ते तिसरा हप्ता येईल असं सांगितलं होतं, मात्र अद्यापही ते पैसे आलेले नाही. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी वीस सप्टेंबर जे आहे ती माहिती अशी सांगण्यात आली होती. मात्र काल परवा देवेंद्र फडणवीस यांनी बुलढाणा येथे बोलताना सांगितलं की बावीस सप्टेंबर रोजी चार वाजायच्या दरम्यान हे तिसऱ्या हप्त्याचे पैसे येऊन जातील आणि ज्या महिलांना आधी पैसे आलेले नाहीत त्यांचे सगळे हप्त्यांचे मिळून जे आहे ते चार हजार पाचशे रुपये असं एकत्र जे आहे ते त्यांच्या अकाउंटमध्ये जे आहे ते डेबिट केले जातील, जमा केले जातील. मात्र आणखीही पैसे जमा होण्याचे मेसेज हे कोणालाच आलेले नाहीत आणि जी मुख्य वेबसाईट आहे लाडकी बहीण योजना त्याच्यावरही अनेक ऑफिशियल माहिती कुठली देण्यात आलेली नाही आहे. मात्र काल आदिती तटकरे ह्या बोलताना म्हणाल्या की या महिन्याच्या अखेरपर्यंत कोणत्याही हालतीमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा होऊन जाईल. त्यामुळे कितीही जरी न्यूज येत असल्या तरी या महिन्याच्या अखेरपर्यंत कधीही पैसे जमा होऊ शकतात. याची फिक्स तारीख आणखी तरी ऑफिशियली जाहीर करण्यात आलेली नाही आहे.